बातमी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या बैठकी संदर्भात. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे. वर्षा निवासस्थानी नियामक मंडळाची बैठक पार पडतीये. सह्याद्रीवर महावितरणच्या संचालक मंडळाची बैठक पार पडतीये. जलविद्युत प्रकल्प सामंजस्य करारासंदर्भात ही बैठक असणार आहे. देवेंद्र फडणवीसांच्या तीन बैठका पार पडतायत. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या बैठकांचं सत्र आता सुरू झालेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातचा अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या आज बैठकीचं सत्र सुरू होणार आहे. आपण बघितलं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पहिली बैठक ही वर्षा निवासस्थानी असणार, तर दुसरी दोन बैठक आपण म्हणजे सह्याद्री अतिथीगृहावरती असणार. म्हणजे एकूण फडणवीस उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या एकूण तीन सलग बैठक आहेत. आपण पहिली बैठक बघितलं महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मर नियामक मंडळाची वर्षा निवासस्थानी ही बैठक असेल. या बैठकीला आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित असतील.
जी दयाळकर, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, तर असेच जोडलेले राहा. पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे आणि.